नमस्कार मित्रांनो, माझं नाव शिवानी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शरद तांदळे यांच्या पुस्तकाचा छोटासा सारांश The Entrepreneur. The Entrepreneur हे पुस्तक एक मराठी उद्योजकाच्या आयुष्यावर आधारित आहे. या पुस्तकात लेखक सांगतात की त्यांनी शून्यातून कशी सुरुवात केली, अपयश, कॉलेजच्या चुका, संघर्ष यातून ते कसे पुढे आले या पुस्तकात सांगितलं गेले आहे. तसेच त्यांच्या वडिलांचे मार्गदर्शन, जिद्द व प्रेरणा यातून त्यांनी कसं यश मिळवलं हे या पुस्तकात सांगितले आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवते की अपयशाला घाबरू नये आणि यश मिळालं तर कधीही पाय जमिनीवर असावेत, हा संदेश लेखकांचा आहे. तसंच सकारात्मक विचार असावेत, आत्मविश्वास असावा, मेहनत करण्याची जिद्द असावी असं लेखक सांगतात. तुम्ही जर उद्योगधंदा करत असाल, नोकरी करत असाल या तुम्हाला जीवनात काही करायचं असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तुम्हाला या पुस्तकातून खूप काही प्रेरणा मिळेल. The Entrepreneur म्हणजे शिकणं, संघर्ष आणि मेहनत याचं मिश्रण आहे. तुम्ही पालक असाल, विद्यार्थी असाल या उद्योजक असाल, हे पुस्तक तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. Thank you for watching. Thank you.